दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क परिसरात नुकताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दसरा मेळावा पार पडला. या दसरा मेळाव्यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपल्या मनसैनिकांना राज्यभरातील बँकांमध्ये जाऊन बँकेतील व्यवहारात मराठी भाषेचा वापर केला जातो की नाही याची तपासणी करा, बँकांना निवेदन द्या अशा सूचना केल्या. त्यानंतर मनसैनिकांनी राज्यभरातील अनेक भागातील बँकेत जाऊन मराठी भाषेचा आग्रह धरत गोंधळ घातल्याच्या घटना समोर आल्या. मात्र मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आज आपला आदेश मागे घेत मराठीच्या मुद्द्यांवरील आंदोलन मागे घेण्याचे आदेश दिले. पत्रक काढत Raj Thackeray यांनी आपल्या मनसैनिकांना मराठीच्या मुद्द्यावरील आंदोलन मागे घेण्याचे आदेश दिले. आता पाहूयात राज ठाकरेंच्या पत्रात नेमकं काय. माझ्या तमाम महाराष्ट्र सैनिकांना, सर्वप्रथम महाराष्ट्रात मराठीच्या मुद्द्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा जो एक जोरदार आवाज उठवला त्यासाठी तुमचं मनापासून अभिनंदन. मी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात तुम्हाला आदेश दिला होता की महाराष्ट्रातील बँकांमध्ये मराठीत व्यवहार होतो आहे की नाही हे पहा आणि नसल्यास त्याबद्दलची जाणीव त्या बँकेच्या प्रशासनाला करून द्या. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही महाराष्ट्रात सर्वदूर बँकांमध्ये गेलात, तिथे मराठीचा आग्रह धरलात, हे उत्तम झालं. यातून मराठी भाषा आणि मराठी माणूस यांना कोणी गृहीत धरू शकत नाही हा संदेश जसा गेला, तसंच सर्व दूर असलेली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संघटनात्मक ताकद पण दिसली. पण आता हे आंदोलन थांबवायला हरकत नाही, कारण आपण या विषयात पुरेशी जागृती केली आहे आणि हे घडलं नाही तर काय होऊ शकतं याची चुणूक दाखवली आहे. आता मराठी जनतेनेच आग्रह धरायला हवा आणि आपल्या मराठी समाजाने जर कच खाल्ली तर मग ही आंदोलनं तरी कशासाठी करायची? आणि सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी सरकारची आहे. रिझर्व्ह बँकेचा नियम त्यांना माहीत आहे आणि त्या नियमाची अंमलबजावणी करून घेणं ही आता सरकारची जबाबदारी आहे. काल कुठेतरी माध्यमांशी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही कोणाला कायदा हातात घेऊ देणार नाही, तशी इच्छा आम्हालाही नाही, पण तुम्ही कायद्याचे रक्षक आहात, मग रिझर्व्ह बँकेच्या नियमाची अंमलबजावणी करणं पण तुमचंच काम नाही का? तुम्ही बँकांना आणि इतर आस्थापनांना मराठीचा सन्मान करायला लावा, मग आम्ही कायदा हातात घेणार नाही हे नक्की. त्यामुळे महाराष्ट्र सैनिकांनो तुर्तास आंदोलन थांबवा, पण या मुद्द्यावरचं लक्ष हटू देऊ नका. सरकारलाही माझे सांगणे आहे की परत कुठे नियम पाळला जात नसेल आणि मराठी माणसाला गृहीत धरलं जात असेल किंवा अपमान केला जात असेल तर पुन्हा तिथे माझे महाराष्ट्र सैनिक त्यांच्याशी चर्चा करायला अवश्य जातील. अशा प्रकारचं पत्रक काढत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपल्या मनसैनिकांना मराठीच्या मुद्द्यावरील आंदोलन मागे घेण्याचे आदेश दिले. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा.